आम्हीच करू शकतो अशा पद्धतीचं खोटं आश्वासन देऊन या देशाच्या लोकांना बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली. मग आता काश्मीर असुरक्षित आहे, दिल्ली असुरक्षित आहे, तर आता कुठे गेले छप्पन इंचीचा सीना? याच्यामध्ये आम्हाला राजकारण करायचं नाही आहे. मला भाजपचं काय उत्तर येणार आहे ते आम्हाला माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं दिल्लीतलंही सरकार यांचं, केंद्रातलंही सरकार यांचंच, मग हे आतंकवादी या देशामध्ये आले कुठून? हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं देशाच्या लोकांना जे खोटे आश्वासन दिले त्याची ही पोल खोलली गेलेली आहे. ही घटना आमच्या देशावर हा एक प्रकारचा भ्याड हल्ला आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो.
तो अशा स्थितीत देशाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे.
भाऊ, हिंदी में बताइए.
राजकारण करणं कितपत योग्य आहे? राजकारण करायला बाकी सगळे दिवस आहेत.
म्हणजे मला वाटलंच तुम्ही हा प्रश्न विचारणार, पण हे घटना एक नाही. पुलवामातली घटना झाली, पहलगामची घटना झाली, त्याच्यात आम्ही पूर्ण सरकारच्या सोबत होतो. पण ज्या पद्धतीनं सरकारने पहलगामच्या घटनेमध्ये राजकारण केलं, ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या नावाने देशाच्या लोकांना पाकिस्तानशी आता पाकिस्तान आपल्याकडे डोळे उचलून बघणार नाही अशा पद्धतीचं जे भूमिका मांडलेली होती ते कुठं गेली? आणि म्हणून हे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि हा जेव्हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचं हे फेल्युअर आहे आणि केंद्र सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी ही भूमिका आमची आहे.
तर आतापर्यंतची मोठी घटना आहे खरं तर.
याला राजकारण नाही आहे.
जरी जीवितहानी आता कमी दिसत असली तरी आणखी मृत्यूचा आकडा वाढेल ना. खूप मोठा स्फोट होता, कमी लोकांचा जीव गेला तरी.
मी मला तोच मुद्दा आहे की या घटनेची सगळी माहिती आम्ही घेतलेली आहे. हे सरकारचं फेल्युअर आहे. देशाचे गृहमंत्री असतील, देशाचे प्रधानमंत्री असतील, हे निवडणुका लढणं आणि निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष जिंकवणं अशा पद्धतीची त्यांच्यामध्ये भूमिका असते. देशहिताच्या बद्दलचं, देशाच्या सुरक्षेच्या बद्दलचं त्यांच्याजवळ कुठलाही प्लॅन नाही. गृहमंत्री बिहारमध्ये विदाऊट कॅमेरा ज्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत ते कशासाठी विदाऊट कॅमेरा थांबलेले आहेत, कशासाठी हे लपवलं जात आहे, कोण त्यांना भेटत आहे, हे सगळे प्रश्न या ठिकाणी निमित्तानं निर्माण होणार आहे. देशाचा गृहमंत्रीच विदाऊट सुरक्षेमध्ये आणि without camera C C T V footages बंद करत असेल तर हे सगळे प्रश्न या निमित्तानं उभे झालेले आहेत. आणि म्हणून ही जबाबदारी खऱ्या अर्थानं केंद्र सरकारने स्वीकारावी ही भूमिका आमची आहे.
तो ते आतंकवादी जे आहेत ते कार.
बिहारच्या अंतिम टप्प्यात मतदान.
कारमधनं आले, कारमधनं म- म- येऊन तो स्फोट झाल्याची माहिती आहे. लाल किल्ल्यासारखं ठिकाण नवी दिल्लीतलं अत्यंत संवेदनशील आणि सुरक्षित ठिकाण आहे.
याला धरून बिहारमध्ये आज शेवटच्या टप्प्यात मतदान.
तुम्ही जे सांगतात की राजकारण करू नये, अशा पद्धतीचा प्रश्न तुम्ही उपस्थित केलेला आहे.
समोर पहा भाऊ, समोर भाऊ, सेंटर सेंटर.
आमचा मुद्दा याच्यामध्ये एक आहे की जेव्हा मुंबईवर सव्वीस अकराचा हमला झालेला होता, त्या हमल्यामध्ये बीजेपीने काय केलं होतं, हे सगळे प्रश्न उपस्थित केले होते ना. आम्ही पण आता तेच प्रश्न उपस्थित करतोय ना, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे ना, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जे काही म्हणता की ह्या प्रकरणात जे राजकारण आहे, आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही. हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि आम्ही त्यावेळेस मुंबईच्या हमल्यामध्ये त्या आतंकवाद्यांना तिथंच त्यांना कंठस्थान देण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं होतं, असं सोडलं नव्हतं आम्ही. पण हे जे आता दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला, त्या बॉम्बस्फोटामध्ये ज्या पद्धतीनं आतंकवादी येतात, निरपराध लोकांचा त्या ठिकाणी जीव जातो आणि सरकार प्रचारामध्ये आहे बिहारमध्ये, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाला उत्तर या केंद्राच्या सरकारला द्यावं लागणार आहे आणि देशाची जनता विचारणार आहे, कारण की देशच सुरक्षित नाही. देशाची सुरक्षेची हमी घेणारे प्रधानमंत्री, गृहमंत्री हे आता कुठं लपलेले आहेत, हाही प्रश्न आता लोक विचारायला लागले.